हाय, नमस्कार मैत्रिणींनो. विजा चमकत आहे इकडे, खूप पाऊस चाललाय. आता वाजलेत रात्रीचे बारा आणि हा ब्लाऊज आहे एका लेडीजचा, ओटी भरण्यासाठी ब्लाऊज शिवत आहे मी, एका कस्टमरचा आहे. आणि ह्या पहा पानगळा मी जसा आहे तसाच फक्त शिवून घेतला आहे कट करून. आणि याला आपण आहे ना साडीचेच काठ लावून आहे ना खूप सुंदर डिझाईन बनवणार आहोत. पानगळ्याला लावणार आहे मी ही डिझाईन. तर हे पाहू शकता हा पानगळा. तर इथं थोडा कपडा कमी पडला आहे, तर त्यासाठी थोडा काठ उरलेला आहे. हा असं इथं लावून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा असं या पद्धतीने जिथं कमी पडला आहे ना तिथं असं आपण लावून घेणार आहे. तर खूप छान डिझाईन तयार होऊ शक होते. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि खास ओटी भरण्यासाठी मी हा ब्लाऊज शिवते. पूर्ण शिवून झाल्यावर तुम्हाला दाखवते कसा आलाय, नक्की कमेंट करून सांगा. Thank you. आणि तुम्ही पण नक्की शिवून पहा.